सन्मान्य या संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य उदय सावंतजी, सन्मान्य दीपकजी नारकर, सन्मान्य प्रकाशजी मोरिये, सन्मान्य संजयजी वेंगुर्लेकर, सन्मान्य दादा साहिल, सन्मान्य दिनेश माडगुतजी आणि उपस्थित सर्वच मान्यवर. आज हिरलोक या शिक्षण संस्थेमध्ये अनेक दिवसांपासून मला माझी आणि दीपक नारकर यांची चर्चा होत होती. जेव्हापासून आपल्याला जिल्ह्यात दुसरा आणि तालुक्यात पहिला हा क्रमांक जो आपण पटकावला त्याबद्दल प्रथमच मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. ही पद्धत कोणी शिकवली? टाळ्यांची, स्काउटची. तर मनापासून आपलं अभिनंदन करतो आणि आपल्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छाही देतो. आज इथे आल्यानंतर सन्माननीय माडगुतजी आणि सन्माननीय उदयजी सावंत यांनी माझ्याकडे काही प्रस्ताव ठेवले, त्याच्यामध्ये दीपक नारकर यांनीही ठेवले. आज ह्या शिक्षण संस्थेमध्ये मला असं वाटतं दादा आपण काही तिसऱ्यांदा किंवा चौथ्यांदा इथे येत असू. आपण अगोदर पण दोन तीन कार्यक्रम दीपक आपण ह्याच सभागृहामध्ये इथेच बसून आपण केलेले आहेत आणि म्हणून ह्या संस्थेला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी अडीअडचणी मी मागच्या दोन वेळेला जेव्हा आलो तेव्हाही मला उदय सावंत तेव्हा मला बोलले होते. आणि आपण हे जे काही इथे चांगली शिक्षण संस्था चालवता, मला माहिती आहे ग्रामीण भागामध्ये संस्था चालवणं हे काही सोपं नाही, कुठेतरी तुम्हाला त्या सगळ्या विषयांची जोड लागतेच. आणि म्हणून आपण ज्याचा उल्लेख केला, मला वाटतं इकडे आपल्याला जी ह्या इमारतीच्या छप्पराची जी काही गरज आहे आणि ज्या काही गोष्टी, तर साहेब तुम्ही मला एक यादी द्या. हा काय मोठा खर्च नाही दीपक, जो काय असेल तो शंभर टक्के तुमच्यापर्यंत आणण्याचं काम आम्ही सगळे करू. येस, कारण का मला असं वाटतं दीपक, जर त्याच्यावरच माझं जेवण अवलंबून नाही ना, तर हे सगळे माडगुळजी आपण जे मला सांगताय आणि उदयजी आपण जे सांगितलं ते शंभर टक्के आपल्या पण आपण विद्यार्थ्यांना चांगलं घडवा. बघा, मी मगाचपासून भिंतीवर जे जे काही लिहिलंय ते सगळं वाचतोय. इकडचा विद्यार्थी खरोखर मी त्यांची प्रार्थना करतानाची पद्धत पण बघितली, मी ती प्रार्थना पण विचारली, प्रार्थना कुठली? मग मला दादानी झटकन ते गुगलवर बघून ठाकूरांची ती प्रार्थना आणि प्रकाश आमटेंवर जो काय पिक्चर बनवला त्याच्यावर ही प्रार्थना, आणि डोळे झाकून एकाची डोळे उघडे नव्हते. मी प्र-, म्हणजे एवढे प्रामाणिक मुलं आहेत की असे विद्यार्थी जर घडले खऱ्या अर्थाने हा ग्रामीण भाग हा दुर्गम राहणारच नाही, हेच विद्यार्थी घडवतील असा हा. कारण का सर, आपण आमच्यासारखी लोक इकडे जेव्हा बोलवतात तर खऱ्या अर्थाने आपण, आपण जे काही व्यवस्था उभी करायची आहे ती सगळी व्यवस्था उभी करू. व्यवस्था उभी करण्यामध्ये दीपक काही लागत नाही. आपण आज सरकारमध्ये बसणारे बसलेली लोक आहोत. हा जो काही निधी आपण मागाल आपण व्यवस्था चांगली उभी करू. आज तुमच्या एका मार्कामुळे आपले सहा लाख हुकले गेले असं मला कळलं. सहा लाख, ते सहा लाखाची भरपाई दुपटीने आपण भरून काढू, एवढी तुम्ही काळजी नका करू. तुम्ही विद्यार्थ्यांना चांगलं घडवा, विद्यार्थ्यांना, कारण का हे होय. तर त्या टाळ्यांमध्ये काय होतं, ते लिंक तुटून जाते. हे सगळं वाचत असताना मी माझ्या शाळेचा प्रवास आणि मग मी कसं कसं शाळेतून मग कॉलेज, कॉलेजमधून मग हायर एज्युकेशनसाठी गेलो. आपल्याला आमच्यासारखी शिकलेली लोक जर आपल्याला राजकारणात, आम्ही कशाला आलो राजकारणात सर, तर ह्याच्यासाठीच आलो. हा जो गॅप आहे ना, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण आणि शहरामध्ये आम्ही जे शिक्षण घेतो ते शिक्षण, त्याचा जो गॅप आहे तो कमी करण्याची जर कुठे संधी मिळाली ती शोधण्यासाठी आमच्यासारखी लोक राजकारणात आली. नाहीतर साहेब देवाने दिलेलं सगळंच काय छत्रपतींच्या आशीर्वादामुळे कसलीही कमी नाही. पण आपण जेव्हा आपल्या संस्थेला ही सगळी मदत उभी करत असताना मला आनंद आहे. आणि मी जेव्हा खासदार होतो, दीपकला आणि माहीत असेल, प्रकाशजी मोरेंना पण माहीत असेल, सर्वात जास्त खर्च मी शिक्षण संस्थेवरच केला. म्हणजे रस्ते, पाणी हे तर सरकार कुठे ना कुठून तरी पाठवत असतं, पण शिक्षण संस्था जर चांगल्या चालल्या तर खऱ्या अर्थाने ही जी गरज आहे, ही आजच्या पिढीची जी गरज आहे, हे उद्याचं भविष्य, ह्यांना जे तुम्ही मोल्ड कराल ना साहेब, आपला परिसर तसा दिसायला सुरुवात होईल.
आणि म्हणून अशी ह्या वयातच ही मोल्डिंग करायची असते. म्हणून साहेब फक्त कम्प्युटरच नाही, डिजिटलचा बोर्डच नाही, तुम्हाला वाटेल ती मदत ह्या मुलांचं भविष्य घडवण्यासाठी जी काय गरज आहे ती सगळी माझ्याकडे सांगा, सगळी मी उभी करतो. पण ह्या मुलांना असं शिक्षण द्या की एक मॉडेल म्हणून की बघा आता गुगलवर जाऊन परदेशात शिक्षण कसं होतं, काहीतरी एक्झाम्पल घ्या आणि त्यांना इकडे काहीतरी नवीन शिकू द्या. पुस्तकातच सगळं येतं काय त्या मानण्यापैकी मी नाही, काहीतरी वेगळं असं काहीतरी घडून ह्या मुलांसाठी एक चित्र उभं करा. एक उदाहरण देतो आणि माझं भाषण संपवतो. साहेब, हे सगळं हिस्ट्री, जॉग्राफी, इंग्लिश, हे सगळे जे काय मॅथमॅटिक्स, अल्जिब्रा, जिओमेट्री वगैरे हे सगळे विषय आपण हे रुटीनमध्ये शिकत असतो. पण जेव्हा मी बाहेरगावी गेलो तेव्हा पॉटरी नावाचा एक सब्जेक्ट होता, त्याला काय लागत नव्हतं, त्याला काय सिलेबस नव्हतं, त्याला काय फक्त क्ले, क्ले म्हणतो ना आपण, मातीच. आणि त्या, त्या विषयाशी मी एवढं घुसलो त्याच्यामध्ये की मी अचानक कॉमर्सचा स्टुडंट कधी आर्ट्समध्ये माझं कन्व्हर्जन झालं मलाच कळलं नाही. ती माझी आवड होती साहेब. ह्यांना यांच्या आवडीचा पाठलाग करू द्या. नुसतं कोणतरी घरचं म्हणतंय की तू इंजिनियर झाला पाहिजे, तू सॉफ्टवेअरमध्ये गेला पाहिजे, असं नाही. प्रत्येकाकडे एक वेगळं टॅलेंट असतं आणि ते टॅलेंट ओळखायची जर कोणात क्षमता होती, तो माझा एक सर होता मिस्टर विल्सन नावाचा, त्यांनी मला सांगितलं होतं, if you like this do this, don't change your heart. म्हणजे आपल्या मनाला मारून किंवा मनाच्या विरुद्ध काय करू नको. पाठलाग स्वप्नांचा झाला पाहिजे, मनाचा झाला पाहिजे, नुसतं पुस्तकांचा पाठलाग काय करायचा. आणि म्हणून अनेक पालकांना पण आपण सांगा साहेब, हे सगळं जे तुम्ही मला सांगितलं ते सगळं शंभर टक्के तुम्हाला उभं करतो, उभं करून देतो. दीपक नारकर माझ्या घरातला आहे, माझा भाऊ आहे, तो जिथे जिथे सांगेल तिथे तिथे निलेश राणे तसं तसं करत राहील. पण तुम्ही ह्या विद्यार्थ्यांना जे मी तुम्हाला सांगितलं, जे मी तुम्हाला सांगितलं साहेब, उद्याचं भविष्य ही आपली इन्व्हेस्टमेंट आहे, ही आपली इन्व्हेस्टमेंट आहे, लक्षात ठेवा. ह्याला जर आपण डेव्हलप केलं तर हे ह्याला काही कॅपिटल लागत नाही, असं इन्व्हेस्टमेंट आहे. हेच इन्व्हेस्टमेंट आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी. उद्या ह्यांच्यातलाच फक्त कोण आपल्याला इंजिनियर डॉक्टर नको, सायंटिस्ट पण पाहिजे, सचिन तेंडुलकर सारखा कोणतरी क्रिकेटर पाहिजे, सूर्यकुमार यादव सारखा कोणतरी पाहिजे, ही I S officer पाहिजे, I P S, ह्यांच्यात ते ना बिनू हे करा, त्याच्या डोक्यात टाका की ही सगळी क्षेत्र आहेत, करण्यासारखं हे भरपूर काय, फक्त तुम्ही ते करावं एवढीच माझी इच्छा आहे. बाकी सगळी व्यवस्था सावंत साहेब मी तुमच्यासाठी उभी करतो, काही काळजी नाही. तुम्हाला सगळ्यांना मी इथे मुलांना इकडे मनापासून पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. त्याच्या मागे आमच्या वारकरी संप्रदायाचे बसलेत साहेब, तुमचं जे मंदिर इकडे बनतोय त्याचा हात, त्याच्यामध्ये हातभार निलेश राणेचा शंभर टक्के लागेल, एवढंही आज या व्यासपीठावरून सांगतो.
आणि आपण सगळे इथे आलात, मला इथे बोलण्याची संधी दिली, मी आपल्याला शुभेच्छा आणि अभिनंदन करायला आलो. आपण तेवढा सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचा मान सन्मान ठेवलात, मनापासून आपले आभार व्यक्त करतो. खरं तर दीपक नारकर यांचे आभार, दीपक मुळे आज इथे येण्याची संधी मला मिळाली. परत एकदा दीपक नारकर यांचे आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. आता त्या टाळ्या वाजव्या तशा त्या.
बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालण्याची उद्धव ठाकरे यांना सद्बुद्धी मिळो अशा पद्धती.